सन्माननीय संजय सरांना विनंती करतो की आमचे ज्येष्ठ पत्रकार गणेशजी पवार यांचा या ठिकाणी सन्मान करावा. या ठिकाणी व्हिजिट दिलेली आहे शॉल घालून. आणि पारवे सरांना सन्मान करण्याची विनंती करतो. शेखर सरमध्ये या, सरमध्ये या.
या शेखर सर.
खास आमच्या नागराजजी मंडोळे साहेबांचे बंधू म्हणून तेही आलेले आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करण्याची विनंती मी पारवे सरांना करतो की त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान करावा.
या.
आणि या सगळ्या फोटो व्हिडिओमध्ये मलाही घ्यावं.
अरे
तुम्ही काय मागितल्याशिवाय काही भेटत नाही ना.
Okay okay.
आणि नागराज मंडोळे साहेबांना जरा निरोप द्या की आमच्या मराठवाड्यातल्या कलावंतांना जास्तीत जास्त जरा हायलाईट करावं असं विनंती.
प्राधान्य. मराठवाड्यात लक्ष द्या म्हणा असं.
हा, मराठवाड्याकडे लक्ष दिलं पाहिजे. करमाळ्याकडेच नको, थोडं इकडे संभाजीनगर, अकोला, विदर्भ साईड, नगर साईड इकडचे, परत कलावंत आहेत, भरपूर कलाकार आहेत.
कलावंत आहेत भरपूर आहेत आपले मराठवाड्यामध्ये कलावंत.
नाशिक साईड, सगळ्या म्हणजे ऑल ओव्हर सगळ्याच कलावंतांना प्राधान्य द्या, कुठेतरी संधी द्या अशी विनंती.
प्राधान्य.
आणि मी संजय सरांना विनंती करतो की या चित्रपट गुड लक या चित्रपट आता लवकरच शूटिंगसाठी सगळं शॉर्टिंग झाल्याच्यानंतर, कास्टिंग झाल्याच्यानंतर सुरुवात होईल, तर आपण दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे. संजय सर.
नमस्कार, मी नाट्य आणि चित्रपट अभिनेता sanjay bansode. आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये
क्लोज.
शिवाजी फिल्म प्रोडक्शन्स प्रेझेन्ट्स आणि nitin parve प्रोड्युसर आणि डायरेक्शनमध्ये चंद्रशेखर कुळसरे, त्याचबरोबर या प्रोडक्शनमध्ये संगीतकार म्हणून आमचे गुरुवर्य आदरणीय vedpathk सर, ही एक फार मोठी टीम इथं तयार झालेली आहे. आणि विशेष म्हणजे आज इथे पत्रकार भवन इथे ऑडिशन नुकतंच पार पडत आहे. सर्व कलावंतांना मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो आणि या शिवाजी प्रोडक्शनच्या निमित्त जो सिनेमा तयार होतो त्याचं नाव आहे गुड लक. या गुड लक सिनेमाच्या सर्वच टीमला माझ्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि हा चित्रपट लवकरच पूर्ण होईल अशी आशा व्यक्त करतो. कारण चंद्रशेखर सरांकडे मीही काम केलेलं आहे, चंद्रशेखर सरांच्या डायरेक्शनमध्ये माझंही काम झालेलं आहे. नितीन पारवेची इतके दिवसापासूनची मेहनत, कारण आम्ही खूप दिवसापासून या विषयावर आम्ही चर्चा करतोय आणि ती आज कुठेतरी म्हणजे त्याचा आपण एक मुहूर्त किंवा त्याचं ते म्हणतात ना ऑडिशन घेऊन आपण त्याची सुरुवात करतोय, याचा एक आनंद हा फार मोठा आहे. आणि या चित्रपटाला प्रेक्षक भरभरून प्रतिसाद देतील हे तर म्हणजे सांगायची गोष्टच नाही, कारण मराठवाड्यात आपण मराठवाड्याच्या राजधानीमध्ये आहोत. इथून चांगले चांगले चित्रपट दर्जेदार झालेले आहेत. इथली जी मुहूर्तमेढ रोवली गेली चित्रपटाची ती म्हणजे डॉक्टर देवदत्त म्हात्रे सर. 50 वर्षापूर्वी निखारे चित्रपट मराठवाड्यातून तयार झाला होता. त्याच्यानंतर खूप चित्रपट इथं झाले आणि होत गेले. इथलचे जे भूमिपुत्र आहेत, कलावंत आहेत, जे नवीन आहेत त्यांनाही कुठंतरी संधी मिळत असते. असे जे नवीन नवीन प्रोडक्शन किंवा नवीन नवीन डायरेक्शन किंवा नवीन नवीन निर्माते जे या भूमीमध्ये तयार होत आहेत आणि नवीन कलावंतांना घेऊन चालत आहेत, हा सगळ्यात मोठा फार मोठा आनंद आहे. कारण कलावंतांना व्यासपीठ पाहिजे आणि ते व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम nitin parve सरांनी करतायत, याच्याबद्दल मी त्यांचं खरंच एक अभिनंदन व्यक्त करतो. या भूमीमध्ये जास्तीत जास्त निर्माते तयार व्हावे, कारण कलावंत आहेत, डायरेक्शन आहे, लेखक आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, तंत्रज्ञ आहे, एडिटिंग आहे, सगळं आहे. एक सिनेमा इथं परिपूर्ण तयार होतो हे मला माहिती आहे. परंतु काय माहिती आहे का की मराठवाड्याची शोकांतिका अशी आहे की इथं निर्माता तयार होत नाही. चित्रपट क्षेत्रातला जो व्यवसाय आहे तो व्यवसाय इथं लोकांना कळत नाही. मी आपल्या माध्यमातून असं सांगण्याचा प्रयत्न करेल की आम्हा कलावंतांवरती तुम्ही विश्वास ठेवा. आम्ही तुम्हाला मुंबईची वाट दाखवा, म्हणजे मुंबईपर्यंत कसं घेऊन जायचं हे आम्ही आमच्यावर ठेवा. आणि तुमचा एक एक पैसा, एक एक पैसा, जसं नितीनने आज डेअरिंग केली तर नितीन डेअरिंग करून मला माहिती आहे हा सिनेमा जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये सगळीकडे प्रदर्शित होईल, ही माझी गॅरंटी आहे. कारण नितीनची धडपड मी 3 वर्षापासून बघतोय आणि असेच निर्माते घडत राहोत हीच सदिच्छा. आणि या टीमला माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.
Thank you sir. समोर बसून घेऊ आपण.